बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानुसार इंदू मिलमधले बाबासाहेबांचे स्मारक सहा डिसेंबर दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण केलं जाईल.
झालेले आहेत.
या स्मारकाच्या निर्मितीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना आदर आणि त्याचबरोबर अभिमानाची भावना सुद्धा तयार होईल, प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे.
अण्णा बनसोडे, उपाध्यक्ष, विधानसभा इथे उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय पालकजी साहेब इथे उपस्थित झाले.
स्मारकाच्या कामाची गती वाढवण्यात येते आणि त्याचबरोबर सार्वजनिक आणि प्रशासनिक पातळीवर सगळी तयारी पूर्ण केली जाते. अनुयायांना स्मारकाच्याच उद्घाटनाची प्रतीक्षा आहे. या प्रकल्पाद्वारे समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा विचार आणि योगदान जिवंत ठेवण्याचा उद्देश निर्माण होतोय.
आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगतो की आपण प्रयत्न करूया की आनंदराजजींनी मगाशी सांगितलं की काही अजून आपल्याला व्यवस्था केल्या पाहिजे, त्या व्यवस्था तर आपण करूच, पण पुढच्या आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वी शक्यतोवर आपल्या इंदू मिलचं जे स्मारक आहे ते स्मारक पूर्ण व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.